नमस्कार. आज दरवर्षीप्रमाणे यंदाही आमच्या निवासस्थानी गणपती बाप्पांचं आगमन झालेलं आहे. मोठ्या उत्साहामध्ये, आनंदामध्ये आम्हा सर्व चव्हाण कुटुंबियांनी गणरायाचं स्वागत केलं. आज पूजा अर्चा झालेली आहे आणि 10 दिवस पुढचे हे संपूर्ण देशामध्ये गणेशोत्सव मोठ्या आनंदाने, भक्तिभावाने साजरा केला जातो. त्याचप्रमाणे आमच्याही घरामध्ये 10 दिवस उत्साहाचं वातावरण नेहमीच असतं, पण आनंदाचं वातावरण आहे, उत्साहाचं वातावरण आहे. बाप्पांची पूजा अर्चा सकाळ संध्याकाळ रोज होत असते. मी, माझी मुलगी आमदार श्रीजया चव्हाण, माझी पत्नी अमिता, माझी दुसरी मुलगी सुजया, आम्ही सर्व मिळून आम्ही गणपती दरवर्षी घरात स्थापना करतो आणि पूजा अर्चा होत असते. आणि खूप सगळीकडे जाणं येणं होत असतं, लोकांच्या भेटीगाठी होतात, इतरांच्याही घरी गणपतीला जाऊन त्या ठिकाणी भेट द्यायची सुद्धा पद्धत राहिलेली आहे. त्यामुळे जी परंपरा आईवडिलांनी सुरू केली होती, माझे वडील शंकरराव चव्हाण, माझी आई कुसुम, त्या दोघांनी ती परंपरा आम्ही आजही कायम ठेवलेली आहे. दरवर्षीप्रमाणे आमचा हाही म्हणजे ईश्वरचरणी प्रार्थना नेहमीच असते की समस्त सामान्य माणसाचं सर्वांचंच कल्याण व्हावं, सर्वांची संकटं दूर व्हावी, सुख समृद्धी सर्वांच्या घरी नांदावी, अशाच पद्धतीची प्रार्थना गणपतीजवळ आम्ही सर्वच करत असतो. आणि त्याचप्रमाणे शेतकरी जो आपला लाखोंचा पोशिंदा आहे, या देशाचं अन्नधान्याची पूर्णपणे काळजी घेणारा आणि लोकांना आपलं सामान्य माणसापासून सर्वांचंच जीवन सुखमय करणारा, कष्ट करणारा, कष्टकरी श्रमजीवी अशा प्रकारचा आपला जो शेतकरी आहे त्याच्या जीवनामध्ये सुद्धा खरा आनंद हा नेहमी येत राहावा, त्याचाही सुखसमृद्धी त्यालाही प्राप्त व्हावी. आणि आपण पाहतो की नैसर्गिक आपत्ती तर ही नित्याची बाब झालेली आहे आणि या नैसर्गिक आपत्तीवर मात करण्यात आपण पाहिलं की परवा मोठ्या प्रमाणावर पाऊस झाला, अतिवृष्टी झाली, वादळवार झालं, त्याच्याही नुकसान झालं, पिकांचंही नुकसान झालं. संपूर्ण महाराष्ट्रभर धरणं जरी भरली असती तरीसुद्धा दुसरीकडे शेतीसुद्धा मोठ्या प्रमाणावर नुकसानीत आलेली आहे. त्यामुळे या नुकसानीवर मात करण्याकरता सरकार तर प्रयत्न करतच आहे, परंतु अशा परिस्थितीमध्ये शेतकऱ्याला दिलासा देण्याचं काम ईश्वराचा आशीर्वाद, देवाचा आशीर्वाद, गणपती बाप्पाचा आशीर्वाद राहावा आणि विघ्न सर्व टळावी आणि शेतकऱ्याला त्याच्या जीवनामध्ये आनंद मिळावा, त्याला पैसा अडका त्यालाही प्राप्त व्हावा आणि त्याचं जीवन सुखमय व्हावं, अशा प्रकारची अपेक्षा आणि किंवा विनंती किंवा प्रार्थना आम्ही गणपती रायाला नेहमी करत आहोत. देशाच्या जागतिक पातळीवर युद्धाचं वातावरण आपण पाहिलं आहे. आपण ऑपरेशन सिंदूरच्या माध्यमातून आपला प्रतिकार आपण केलेला आहे आणि पहलगाममध्ये जे लोक मृत्युमुखी पडली अतिरेक्यांच्या कारवायामुळे, त्यांच्याही कुटुंबामध्ये आजचा दिवस, हा दिवस मी समजू शकतो की त्यांच्या दुःख, त्यांच्या वेदना, त्यांच्या सगळ्या आठवणी हे लक्षात जर घेतल्या तर त्यांच्याही जीवनामध्ये शांतता, सुख आणि या सगळ्या संकटावर मात करण्याकरता शक्ती ईश्वराने बाप्पाने द्यावी आणि देशावरची संकट येणारी जी इतर देशांकडून किंवा इतर आपल्या विरोधकांकडून, तर ती सुद्धा आपल्याला कशी परतावून लावता येतील आणि देश कसा एक संघटित राहता येईल, एकसंघ ठेवता येईल, याकरता बाप्पांचे आशीर्वाद, प्रयत्नांची पराकाष्ठा आपण करतच आहोत. तर त्याच्यामुळे ईश्वराची साथ आम्हाला यात मिळावी आणि देशामधले प्रश्न मार्गी लागण्याकरता बाप्पांचा आशीर्वाद ही त्याच्यामध्ये अतिशय महत्त्वाचा ठरणार आहे. तर एवढंच या निमित्तानं सांगायचं आहे. गणपती बाप्पा मोरया.